नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वाळवणातील हा जो किस आपण उकडलेल्या बटाट्यांचा केला आहे त्याची भाजी. त्यासाठी मी 1 तास हा किस भिजवून घेणार आहे. असं पाणी घालून भिजवून घ्यायचं. साधारण 1 तासात हा एकदम मऊसूद होतो. आपला हा बटाट्याचा किस छान भिजला आहे. आपला किस छान भिजला आहे. हे बघा, मस्त मौसूद झाला आहे. आता आपण यातलं पाणी काढून घेऊ. बाजारात जेव्हा गोड बटाटे अवेलेबल असतात तेव्हा आपण हा वाळवून ठेवलेला किसची भाजी तुम्ही करू शकता. हा बटाट्याचा किस तळून पण छान लागतो आणि हा आपल्या जेव्हा बटाटे गोड असतात आणि ते खावेसे वाटत नाही तेव्हा ही भाजी एक छान ऑप्शन असते. मी असं गाळणीवर ठेवून पाणी काढून घेतलं. आता आपण फोडणीची तयारी करू. फोडणीसाठी मी घेतला आहे एक मोठा कांदा आणि कोथिंबीर
वापरणार आहे.
मसाल्यांमध्ये मी वापरणार आहोत लाल मिरच पावडर, हळद, जिरे आणि मोहरी. एका कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतले आहे. तेल तापलं की आपण त्यात टाकणार आहोत अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. जिरं मोहरी तडतडले की आपण त्यात टाकणार आहोत बारीक चिरून घेतलेला कांदा. तो आपल्याला छान गुलाबी रंगा होईपर्यंत परतायचा आहे. इथे मी टाकून घेणार आहे मीठ. आपल्या ह्या उकडलेल्या बटाट्याच्या किसमध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ नसतं, त्याच्यामुळे साधारण मी अर्धा ते पाऊण चमचा आपल्या एवढ्या भाजीला मीठ टाकणार आहे. हे बघा, आपण नुसते बटाटे उकडून किसून वाळून घेतो. त्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तुम्ही अजून पण वेळ मिळाला, अजून ऊन भरपूर आहे, तर तुम्ही तो बटाट्याचा किस जरूर बनवून बघा आणि मला सांगा तुम्हाला त्याचा काही फायदा झाला का आणि त्याची टेस्ट कशी वाटली ते. हे बघा, कांदा छान फ्राय झाला आहे. आता आपण यात मसाले ॲड करू. त्यात आपण टाकणार आहोत लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद. याला आपण छान शिजवून घेऊ कोरड्या मसाल्यांना, छान फ्राय करून घेऊ. आता आपण जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती टाकणार आहोत. याला आपण छान फ्राय करून घेऊ. आणि आता आपण याच्यात टाकणार आहोत जो आपण भिजवून पाणी काढून घेतलेला बटाट्याचा किस आहे तो. याला पण छान यात मिक्स करून फ्राय करून घ्यायचं.
हे बघा, भाजी आपल्याला फक्त कांदा आणि मसाल्यांमध्ये फ्राय करून घ्यायची आहे. बटाट्याचा किस ओला असतो, त्याच्यामुळे तो फार काही शिजवावा लागत नाही, तो ऑलरेडी नरम असतो, म्हणजे त्याला फार जास्त वेळ लागत नाही. हे बघा, असा आपला छान मस्त बटाट्याचा किसची भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्ही बनवून बघा. आणि हा बटाट्याचा किस कसा बनवायचा याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पण बघून बघा. उन्हाळ्याच्या पदार्थांमध्ये एक वाळवणीचा पदार्थ म्हणून तुम्ही हा किस बनवू शकता. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी Bhartiya recipes या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.